चांगभलच्या गजरात खरसुंडी तालुका आटपाडी येथील धाकटी जकाई देवीची त्रैवार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्री सिद्धनाथांच्या पत्नी धाकटी जकाई देवीची यात्रा 3 वर्षातून एकदा होत असते. बलवडी घाटाच्या पायथ्याला सावकार दऱ्यात जकाई देवीचं पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी यात्रेनिमित्त आज सकाळी देवीस अभिषेक करण्यात आला. त्यानंतर देवीची सिंहावर आरूढ सालंकृत पूजा बांधण्यात आली. तर मुख्य मंदिरामध्ये नित्योपचार झाल्यानंतर श्रींची अश्वारूढ पूजा बांधण्यात आली. सकाळी 9:30 वाजता श्रींच्या पालखीचं जकाई भेटीसाठी मुख्य मंदिरातून प्रस्थान झालं. यावेळी गुलाबी रंगाची पेशवाई पगडी घातलेली उत्सव मूर्ती पालखीमध्ये विराजमान करण्यात आली. पालखीच्या अग्रभागी असणारी धूप आरती व लवाजम्यानं मुख्य मंदिरातून प्रस्थान केलं. यानंतर जोगेश्वरी मंदिराजवळ ध्वजपूजन करण्यात आलं. या ठिकाणी असणाऱ्या पुरातन दीपमाळेवर भगवा ध्वज लावून दिनांक 23 रोजी होणाऱ्या जकाई यात्रेची सूचना देण्यात आली. त्यानंतर पालखीनं गतीनं बलवडी रस्त्यावरून दऱ्यात प्रस्थान केलं. वाटेतील नागरिकांचं स्वागत स्वीकारून पालखी 11 वाजता जकाई दऱ्यात पोहोचली. यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीनं श्रींचं स्वागत करण्यात आलं. पुरातन मंदिरात श्रीनाथ जकाई भेट झाल्यानंतर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. श्री सिद्धनाथ व धाकटी जकाई देवीच्या दर्शनानंतर भाविकांनी निसर्गरम्य वातावरणात महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या शिवानंद स्वामी प्रस्तुत भक्तिगीतांच्या कार्यक्रमास भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभला. यात्रेदरम्यान खासदार संजय काका पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, शंकर नाना मोहिते, काँग्रेसचे युवक अध्यक्ष जयदीप भोसले, चंद्रकांत भाऊ भोसले, जिल्हा परिषद सदस्य सुहास नाना शिंदे आदींनी भेट घेऊन दर्शन घेतलंय. सायंकाळी 5 वाजेपर्यंत दर्शनाकरिता भाविकांचा ओघ कायम होता. 5 नंतर पालखीनं जकाई देवीचा निरोप घेऊन परतीसाठी प्रस्थान केलं. यावेळी पालखी मार्गावर भाविकांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ वाटून श्रींचं स्वागत केलं. पालखीच्या अग्रभागी दरबार बँडनं दर्जेदार गीतांच्या माध्यमातून भाविकांचं मनोरंजन केलं. पालखी गावठाण हद्दीत आल्यानंतर फटाक्यांची आकर्षक आतषबाजी करण्यात आली. रात्री उशिरा पालखीचं मुख्य मंदिरात आगमन झालं. यात्रेच्या यशस्वीतेसाठी देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत, ग्रामस्थ व सेवेकरी, मानकरी यांनी श्रम घेतले. यानंतर भाविकांना दिनांक 23 रोजी होणाऱ्या मानेवाडी व नेलकरंजी येथील जकाई यात्रेची ओढ लागली.